हो, थांबा की. नाही तर मी उतरून बसतो. थांबा, थांबा, दोन नंबर आहे, मी हाक मारतो तुम्हाला.
तिकडे तुम्ही अलीकडे, ते पण दिसते मला.
लगेच नका म्हणा.
माईक कर बॅग, माईक कर, माईक.
केलं नाही.
चला, बोलताय. माईक लावा. हा, लाईव्ह.
मला सांगा चालू करायची वेळ.
बरोबर, डायरेक्ट चालू आहे, लाईव्ह चालू आहे, बोला.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक, राज्याचे माजी मंत्री, राज्यातील शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, विधवा भगिनींच्या करता गेले 30-35 वर्ष या राज्यामध्ये जे सातत्याने काम करतायत, परत एकदा या राज्यातल्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, दिव्यांग बांधवांना, विधवा भगिनींना न्याय देण्याच्या करता आज त्यांनी अन्नत्याग उपोषण केलेलं आहे. असे या राज्याचे आदर्श नेते बच्चूभाऊ कडू यांनी जो अन्नत्याग आंदोलनाचा निर्णय घेतला त्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा 6वा दिवस आहे. आणि खऱ्या अर्थानं त्यांची मागणी काय आहे? भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतल्या घटक पक्षांनी या राज्यामध्ये सत्तेवर येण्याच्या करता ज्या घोषणा केल्या, जे वचननामे प्रसिद्ध केले, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी हा मुख्य मुद्दा होता. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या मालाला दर देणार, शेतकऱ्याच्या दुधाला दर देणार, आमच्या दिव्यांग बांधवांच्या मानधनामध्ये वाढ करणार, आमच्या विधवा भगिनींच्या मानधनामध्ये वाढ करणार, अशा प्रकारचा वचननामा भारतीय जनता पार्टी आणि त्या मित्र पक्षाच्या महायुतीच्या सरकार लोकांचा होता. आणि निश्चितपणानं राज्यातल्या जनतेला आता कर्जमाफीची आवश्यकता आहे. शेतकरी मेताकुटीला आलेला आहे. सातत्यानं जे नैसर्गिक संकट येत आहे, निसर्गाने तर प्रकोप केलेलाच आहे, त्याचबरोबर राज्यकर्त्यांच्या गचाळ धोरणांच्यामुळं सोयाबीनचा भाव 11-12 हजार रुपये प्रति क्विंटल असलेला सोयाबीनचा दर 4,000 रुपयावर आला. 10 ते 11 हजार रुपये प्रति क्विंटल विकला जाणारा कापूस आज 5,000 रुपयावर आला. 42 रुपयापर्यंत दुधाचे दर गेले होते, त्या दुधाचे दर बांधवांनो 33 रुपयावर आले. आपला ऊस पट्टा आहे, ऊसाचा दर 2019 साली माळेगाव सहकारी साखर कारखान्याने साखरेचा भाव 3200 रुपये क्विंटल असताना 3450 रुपये दिला. आता साखरेचा भाव माझ्या माहितीप्रमाणे 3700 रुपये प्रति क्विंटल आहे आणि ऊसाचा दर आहे 3100 रुपये. म्हणजे शेतकऱ्याला मारक असणारी मंडळी सत्तेत जाऊन बसलेली आहेत. शेतकऱ्यांच्या हिताच्या घोषणा केल्या, त्यांच्या हिताचे वचननामे दिले आणि सत्तेत बसल्याच्या नंतर ह्या लोकांना विसर पडलेला आहे. आणि निश्चितपणानं ह्या विसर पडलेल्या लोकांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्याच्या करता बच्चू कडू त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाच्या करता बसलेले आहेत. सगळ्याच नेते मंडळींनी पाठिंबा दिलेला आहे आणि निश्चितपणानं शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या शेतकऱ्याच्या पोटचा आहे, जो शेतकऱ्याच्या घरामध्ये जन्मलेला आहे, तो प्रत्येक नेता बच्चूभाऊंच्या आंदोलनाला पाठिंबा दिल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. आज शेतकऱ्याची अवस्था काय आहे? माझ्या माहितीप्रमाणे एकही शेतकरी असा नाही की ज्याला मणक्याचा आजार नाही, एकही शेतकरी असा नाही त्याला गुडघ्याचा आजार नाही. आज आमच्या ज्या मायमावल्या शेतामध्ये भांगलायला, खुरपायला, इतर कामं करायला जातात, त्यांच्या पोट आणि पाठ एक झालेली परिस्थिती आहे. अतिशय कष्ट करून त्या ठिकाणी शरीराची सुद्धा दयनीय अवस्था आहे. आणि आम्ही काय मागतोय, बच्चूभाऊ कशा करता बसलेत? ज्या तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी वचननामा प्रसिद्ध केला, शेतकऱ्यांना कर्जमाफी, आमच्या दिव्यांग बांधवांना त्या ठिकाणी मानधनात वाढ पाहिजे. अरे आमदाराचा पगार बच्चूभाऊंनी सांगितलं, अजितदादाचा 55,000 रुपये असलेला पगार आता 2,55,000 झाला आणि दिव्यांग बांधवाचे 1,500 जशीच्या तसे. मी प्रहार जनशक्ती पक्षाचं काम करत असताना कित्येकदा या निर्ढावलेल्या अधिकाऱ्यांच्याकडे आपल्याला जावं लागायचं. दिव्यांग बांधवाला, विधवा भगिनीला, निराधाराला 1,500 रुपये पेन्शन देण्याच्या करता कुठलंही प्रकरण एका मीटिंगमध्ये पास नाही झालं. 3-3 4-4 मिटिंगा व्हायच्या, त्याच्यामध्ये 6 महिन्याचा अवधी जायचा, पण निवडून येण्याच्या करता मतदाराला प्रलोभन दाखवण्याच्या करता लाडकी बहीण योजना कुठल्याही कायद्याच्या त्यांनी ह्याच्यात ठेवली नाही. ज्या बहिणी त्या ठिकाणी अर्ज करतील त्या पात्र. या राज्यातल्या जनतेच्या डोळ्यामध्ये धूळफेक करण्याचं काम ही मंडळी करतात. आणि खऱ्या अर्थानं परवा त्यांची कॅबिनेट झाली मंगळवारी, बच्चूभाऊ का बसलेत? शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला पाहिजे, कर्जमाफी दिली पाहिजे, दिव्यांगांना मानधन वाढवलं पाहिजे, हे निर्णय घ्यायचे बाजूलाच राहिले. दारूवरचे कर वाढवायचा निर्णय घेतला. म्हणजे दारुड्याच्या जीवावर प्रपंच चालवणारी ही मंडळी आता यांची एवढी लायकी घसरलेली आहे की दारू विक्रीतून पैसा उभा केल्याशिवाय हे सरकार चालवू शकत नाही, इतकी वाईट अवस्था ह्या मंडळींची झालेली आहे. आणि म्हणून ह्या लबाड लोकांना त्यांची जागा दाखवण्याच्या करता, त्यांना त्यांनी दिलेल्या वचनांची पूर्तता करून घेण्याच्या करता, त्यांना आठवण करून देण्याच्या करता बच्चूभाऊ बसलेले आहेत. आणि मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा प्रवक्ता या नात्याने या फलटण तालुक्यातील जिल्ह्यातील सर्व सरकार विरोधी शेतकऱ्यांच्या बाजूच्या नेते मंडळींना, पक्षांना, सगळ्यांना या ठिकाणी आव्हान करतो. या ठिकाणी प्रहारचे सगळी मंडळी आमचे सागर गावडे पाटलांच्या नेतृत्वात या ठिकाणी आंदोलन करतात.
एक चांगलं काम या ठिकाणी या तालुक्यामध्ये उभं करतायत. या सगळ्यांच्या पाठीशी आपण उद्याच्या काळामध्ये बच्चूभाऊंना ताकद देण्याच्या करता, शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय करून घेण्याच्या करता निश्चितपणानं या तालुक्यातल्या सर्व नेते मंडळींनी, जिल्ह्यातल्या नेते मंडळींनी या सर्वसामान्य घटकाच्या, सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग बांधवाच्या आपण मागे राहा या ठिकाणी मी असं आव्हान करतो. धन्यवाद. काय जास्त वाढवण्यात मजा नव्हती ना.
कोण बोलतंय?
ओ राजा भाऊ, तुम्ही का शांत? कसा बसवायचा विचार केलाय काय?
नमस्कार. आज या ठिकाणी 6 दिवस झाले बच्चूभाऊ कडू हे अन्नाचा कणसुद्धा न घेता आंदोलन करत आहेत. त्याच्यासाठी पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही फलटण तालुक्यामध्ये तहसील ऑफिस येथे मुंडन करून तहसीलच्या गेटवर धरणे आंदोलन करत आहे. आज या ठिकाणी शेतकरी कर्जमाफी व दिव्यांगांना 6,000 पेन्शन झालीच पाहिजे ह्या विविध मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन धरले आहे. या सरकारने याआधी सत्तेत येण्याआधी शेतकरी कर्जमाफी व विविध विषयांची आश्वासने देऊन पण त्याची पूर्तता सत्तेत आल्यानंतर केली नाही. त्यांना जाग आणण्यासाठी हे आंदोलन चालू आहे. तरी पुढील आंदोलनाची दिशा वेळोवेळी सांगितली जाईल. धन्यवाद.
बोलताय का?
नमस्कार. या ठिकाणी आज फलटणमध्ये तहसील कार्यालयासमोर महाराष्ट्रामध्ये जे बच्चूभाऊ कडूंचं आंदोलन चालू आहे, अन्नत्याग आंदोलन जे चालू आहे, त्यासाठी फलटण तहसील कार्यालयासमोर प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हे धरणे आंदोलन केलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथं जमलेलो आहोत. तसेच महाराष्ट्रातल्या पूर्ण शेतकरी जनतेला एवढंच सांगणं आहे की आज बच्चूभाऊ कडू यांच्या मागण्या कोणासाठी आहेत, तर फक्त शेतकरी, कष्टकरी आणि दिव्यांगांसाठी आहेत. तर त्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत. सरकारने जे लोकसभेच्या वेळेस आपल्याला जे आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनामध्ये सांगितलं गेलं की बाबा शेतकऱ्यांचं सातबारा कोरा केला जाईल, दुधाला दर दिला जाईल, शेतकऱ्याच्या पिकाला भाव दिला जाईल, पण अशा कोणत्याही गोष्टी झालेल्या नाहीत. आज सरकार दुसऱ्याच कामामध्ये व्यस्त आहे. जे काय नको आहे त्या गोष्टीत त्यांचं लक्ष आहे.
आज सरकारची अशी अवस्था झालेली आहे की ते फक्त स्वतःच्या हितासाठी लढत आहेत. जनतेचं त्यांना काही घेणं देणं नाही आहे. जनतेसाठी लढणारे फक्त चळवळीतले जे का नेते आहेत, बच्चूभाऊ कडू असतील, महादेवराव जानकर असतील, सदाभाऊ खोत असतील, अशा अशा नेत्यांना मागं सारून त्यांनी स्वतःचं हित कसं साधायचं असं चालवलेलं आहे. तरी शेतकऱ्यांना व गोरगरीब जनतेला एवढंच सांगणं आहे की आज बच्चूभाऊ कडूंचं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पूर्णपणे शक्तीने उतरून पाठिंबा द्यावा आणि 15 तारखेला जे आंदोलन घडणार आहे चक्काजाम, त्यासाठी पूर्ण ताकदीनं हजर राहावे. आणि सरकारला पण एकच विनंती आहे की बच्चूभाऊ कडू यांच्या मागण्या आहेत त्या फक्त गोरगरिबांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि कष्टकऱ्यांच्या हितासाठी आहेत, दिव्यांगांच्या हितासाठी आहेत. तर हे जे दिव्यांग आहेत हे काय काम करणार आहेत? ज्यांना काम करता येत नाही काय नाही, त्यासाठी त्यांना जे पेन्शन वाढवून पाहिजे ते पेन्शन वाढवून दिली पाहिजे. तुम्ही पेन्शन पगार देता कोणाला? फक्त आमदार खासदारांना. अरे त्यांना काय गरज असते आमदार खासदारांना पेन्शनची, पगाराची? आज नको तेवढे पगार आहेत आमदारांना खासदारांना. आणि दिव्यांगांना जर तुम्ही पेन्शन देत नसाल तर काय उपयोग सरकारचा? तर सरकारला विनंती आहे की तुम्ही बच्चूभाऊ कडूंच्या मागण्या पूर्ण कराव्यात आणि जे जनता शांततेत चाललेलं आंदोलन आहे शांततेतच बंद व्हावं अशी विनंती आहे. नाहीतर सरकारला इशारा आहे की हे आंदोलन जर पेटत गेलं तर खूप मोठं नुकसान होईल आणि त्याला फक्त आणि फक्त या आता सत्तेत असलेलं सरकारच जबाबदार राहील असं मी सांगतो. धन्यवाद.
शॉर्टमध्ये बोलले, वेळ बोललो.
हो. आज या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग संघटना बेमुदत धरणे आंदोलनाला बसत आहे. त्यामागील कारण असं की गेली 6 दिवस झालं सन्माननीय बच्चू कडू साहेब हे बेमुदत अन्नत्याग करत आहेत, परंतु राज्य सरकार किंवा केंद्र सरकार त्यांच्या आंदोलनाची कोणत्याही दखल न घेतल्याने आज आम्ही फलटण तालुक्याच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. त्याचबरोबर बेमुदत धरणे आंदोलन करत असताना प्रहारच्या कार्यकर्त्यांनी किंवा बच्चूभाऊ प्रेमींनी आज मुंडन आंदोलन करून महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध केलेला आहे. तर महाराष्ट्र सरकारला किंवा केंद्र सरकारला माझी एकच विनंती आहे की आपण हे बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली हे चाललेलं आंदोलन हे शांततेच्या मार्गात चाललेलं आहे. आम्ही हे आंदोलन गांधीगिरी स्टाईलनं करत आहोत, परंतु प्रहारच्या कार्यकर्त्यांना किंवा चळवळीतल्या कोणत्याही कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना भगतगिरी स्टाईलने आंदोलन करण्याची वेळ येऊन देऊ नका. महाराष्ट्र पेटवण्याचे काम करू नका. आपण बच्चू कडू साहेबांच्या आंदोलनाची दखल तात्काळ घ्यावी, अन्यथा फलटण तालुक्यामध्येही तेवढ्याच तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, एवढीच ग्वाही करतो. धन्यवाद.
उभं राहून बोलायचं.